नमस्कार. 24 मेच्या प्रोमोमध्ये अक्षरा फॅक्टरीत येते आणि अधिपतीकडे चाललेली असते, पण तिला मात्र एका मुलीच्या ओरडण्याचा आवाज येतो. ती म्हणते, हा आवाज कुणाचा आहे? आणि या आवाजावरून असं वाटतं कुणाला तरी मदतीची गरज आहे. आता ती इकडे तिकडे बघत असते. तेवढ्यात गोडाऊनजवळ येते आणि तिला मोठ्याने आवाज येतो. नीलम ओरडत असते, सोडा मला, सोडा मला. रमेश म्हणतो, आता मी तुला सोडत नसतो. तेवढ्यात अक्षरा जोरात ताकद लावते आणि गोडाऊनचं शटर वर करते. आत येऊन बघते. समोरचं दृश्य बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकते. रमेशने नीलमच्या इज्जतीवरच हात घातलेला असतो. हे सगळं चंचीचं कारस्थान असतं, पण चंची मात्र घरी भुवनेश्वरीची पंचायत करत असते. ती भुवनेश्वरीला म्हणते, तू अक्षराला धडा शिकवणार म्हणजे नक्की काय करणार? पण भुवनेश्वरी तिला काहीच सांगत नाही आणि म्हणते, कळलंच तुला, योग्य वेळ आली की आम्ही काय करणार ते. ह्यामुळे चंचीला खूप आनंद होतो, पण तिला माहीत नसतं की तिच्या पुढ्यात काय वाढून ठेवलं. आणि तीच गत असते भुवनेश्वरीची. घरामध्ये कारस्थान करायच्या नादात फॅक्टरीत काय चाललं हेच तिला माहीत नसतं. आता अक्षरा वाचवणार नीलमची इज्जत आणि अधिपतीच्या नजरेत बाई म्हणजे देवी समान असते. त्यामुळे आता फसणार भुवनेश्वरी आणि सरगमचा डाव आणि रमेशला मिळणार जन्माची अद्दल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.